ज्यांना वाचनाचा छंद, गावशिवार कथायन वाढवी त्यांचा आनंद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मित्र, आजचं पुस्तक आहे द ग्रेप्स ऑफ रॉथ. मूळ लेखक आहेत जॉन स्टाईनबेक, अनुवाद केला आहे मिलिंद चंपानेरकर आणि प्रकाशक आहेत रोहन प्रकाशन. मरेंगे तो वही जाकर जहां पर जिंदगी है. भुकेल्या लोकांच्या नजरेतला रोष वाढत चाललेला आहे. लोकांच्या आत्म्यांमध्ये रोषाची द्राक्षे भरली जात आहेत आणि ती संपृक्त होऊन जड होत आहेत. लोकांच्या बाजूने न्याय होण्याची वेळ यावी यासाठीच ती भारित होत आहेत. रोष, रॉथ हे विचार मूल्यमापन आणि प्रतिक्रिया यांचं प्रतीक असतं. त्याशिवाय आणखी आपल्याकडे असतंच काय? मला वाटतं रोष ही जगातील सर्वाधिक निकोप गोष्ट आहे. जॉन स्टाईनबेक, नोबेल विजेते अमेरिकी साहित्यिक. या पृथ्वी तलावर शिक्षणासाठी, प्रगतीसाठी, कौटुंबिक विकासासाठी आजवर अब्जावधी स्थलांतरं झाली असतील. त्यात गैर काहीच नाही. सातत्यानं नव्या जागेच्या, नव्या जगाच्या, अधिक मोठ्या संधीच्या शोधात असणं हे जिवंतपणाचंच लक्षण. नवं काही करण्याच्या मिशानं आदिम काळापासून माणूस रस्ता शोधू लागला, वाट तुडवू लागला, नवनवे प्रदेश धुंडाळू लागला. अशीही काही विस्थापनं झाली ज्यामध्ये सक्ती होती, हिंसा होती, कोणाचा तरी स्वार्थ होता. युद्ध, भूराजकीय वादही स्थलांतराचे कारण ठरले. चेहरा नसलेला नाहिरे वर्ग या अत्याचाराचा नेहमीच हुकमी बळी ठरत आला. मग ती भारत पाकिस्तानची फाळणी असो, धरणग्रस्तांना मुळासकट उपटून फेकणं असो की कोरोना काळात सरकारनं लादलेल्या ठाणबंदीने केलेलं गोरगरीब मजुरांचं स्थलांतर असो. दुष्काळामुळे रोजीरोटीची साधनं हिरावल्यामुळे होणारी घाऊक स्थलांतरं तर जगाच्या पाठीवर अगणित आहेत. जगभरात त्यावर वाङ्मय निर्मिती झाली. त्यातल्या काही ग्रंथांचा अभिजात साहित्यात समावेश होतो. अमेरिकेत 20व्या शतकाच्या प्रारंभी आलेली महामंदी, अवर्षण यामुळे ओक्लाहोमा प्रांतातून हजारो शेतकऱ्यांचं स्थलांतर झालं. त्याची कहाणी सांगणारी जॉन स्टाईनबेक यांची द ग्रेप्स ऑफ रॉथ ही दीर्घ कादंबरी जागतिक वाङ्मयातील अव्वल साहित्यकृती मानली जाते. जगाच्या पाठीवर कुठेही गेलं तरी शेतकरी आणि त्याच्या शोषणाच्या कहाण्या सारख्याच आहेत. याचा प्रत्यय ही कादंबरी वाचताना पदोपदी येतो. अमेरिकेत सन 1939मध्ये प्रकाशित झालेली ही कादंबरी अगदी अलीकडे रोहन प्रकाशनानं देखण्या रूपात मराठीत आणली आहे. मिलिंद चंपानेरकर यांनी प्रभावीपणे या कादंबरीचा अनुवाद केला आहे. त्यासाठी अमेरिकेत जाऊन या कादंबरीचं कथानक घडलं तो भाग त्यांनी फिरून पाहिला.
त्यामुळे भाषा आणि आकारामुळे थोडी अवजड भासणारी कादंबरी मराठीत अगदी सहज शैलीत अवतरली आहे. विज्ञानाच्या सहाय्यानं झालेली भौतिक साधनांची रेलचेल, त्यातून साकारलेली ऐषारामी जीवनशैली जगणारे नागरिक अशी अमेरिकेची आपल्या मनात असणारी प्रतिमा द ग्रेप्स ऑफ रॉथ वाचल्यावर भंगून जाते. कादंबरीत घडणाऱ्या विस्थापनाच्या घटनांना 1930च्या दशकाची पार्श्वभूमी आहे. तेव्हा तिथं सामान्य जनांना आर्थिक महामंदीसह विविध संकटांना सामोरं जावं लागलं. दक्षिण व मध्य अमेरिकेत आलेल्या धुळीच्या वादळामुळे शेतजमिनींची नासाडी झाली. शिवाय मोठ्या प्रमाणावरील भांडवल केंद्रीय शेतीचा, शेतीच्या यांत्रिकीकरणाचा पुरस्कार केल्यामुळे छोट्या शेतकऱ्यांवर विस्थापनाची कुऱ्हाड पडली. त्या काळात पश्चिम अमेरिकेतील कॅलिफोर्नियात नव्यानं द्राक्ष संत्र्यांची बागायती, कापसाची लागवड सुरू झाली होती. तिथं तुम्हाला काम मिळेल, नवजीवन लाभेल असं स्वप्न प्रस्थापितांनी ओक्लाहोमातील या भाबड्या शेतकऱ्यांना दाखवून त्यांच्या जमिनी लाटल्या. त्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवून मध्य दक्षिण अमेरिकेतील लाखो शेतकऱ्यांनी कॅलिफोर्नियाला स्थलांतर करण्यासाठी रूट 66 या जुन्या व्यापारी महामार्गावरून केलेला 2000 मैलांचा खडतर आणि संघर्षमय प्रवास, प्रत्यक्षात वाट्याला आलेली उद्ध्वस्तता आणि त्या प्रक्रियेत त्यांच्या जाणीवेत झालेले सूक्ष्म बदल असा विशाल पट या कादंबरीत उलगडला जातो. परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी मानवी मूल्यांवर अढळ विश्वास असलेली सामान्य जनता परिस्थितीशी संघर्ष करत कसा चिवटपणे आपला मार्ग काढत राहते याचं प्रभावी चित्रण लेखकानं केलं आहे. 1930च्या दशकात ओक्लाहोमातील 5 लाख लोकांनी, मुख्यतः शेतकऱ्यांनी स्थलांतर केलं. त्यांच्या संघर्षाची कहाणी सांगणाऱ्या या महाकादंबरीच्या केंद्रस्थानी आहे जोड कुटुंब. या कुटुंबातील सदस्य, त्यांच्यातील प्रेम, संघर्ष याभोवती ही कादंबरी फिरत राहते. शेतकऱ्याला, शेतीला नामोहरम करणारे निसर्गातले बदल, अन्न मिळवण्यासाठीचा फाटक्या माणसांचा झगडा आणि कॅलिफोर्नियातील शेतीचं आभासी सुखचित्र प्राप्त करण्यासाठी सुरू असलेली पायपीट हा या कादंबरीचा गाभा आहे. त्याबाबत लेखकानं केलेलं रोकडं भाष्य आपल्याला अस्वस्थ करतं. सुरुवातीला बँका आणि बड्या शेतकऱ्यांकडून ओक्लाहोमातील छोट्या शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावण्यासाठी सुरू असलेले प्रयत्न, नंतर कॅलिफोर्नियातील श्रीमंत मळेवाल्यांकडून मजुरीसाठी या स्थलांतरितांचं झालेलं शोषण, त्यांना उन्मत्तपणानं वारंवार झिडकारणं केवळ मानवातील अवनतीचं दर्शन घडवतं. आपल्याकडे शेतकऱ्याला शहाणपण शिकवण्याचा प्रयत्न करणारे काही दीड शहाणे शहरात आहेत, तसेच ते अमेरिकेत सुद्धा आहेत.
स्थलांतरित शेतकरी हा आपल्यासाठी धोका आहे अशी त्यांची धारणा. या स्थलांतरितांची कुचेष्टाही ते करत राहतात. स्टाईनबेकनं या हावरट, स्वार्थी आणि दांभिक लोकांच्या विकृत मनोवृत्तीवर चांगलाच प्रकाश टाकला आहे. बदलत्या निसर्गाची वर्णनं, शेतीतील विविध पिकं, त्यांच्या वाढीच्या अवस्थेची वर्णनं, कीड रोगांचा प्रादुर्भाव याची नेटकी वर्णनं लेखकानं केली आहेत. त्यामुळे या साहित्यकृतीच्या अस्सलपणात मोलाची भर पडली आहे. जोड कुटुंबात ग्रँडपा आणि ग्रँडमा हे वयोवृद्ध जोडपं. त्यांचा मुलगा पा आणि सून मा, त्यांची मुलं टॉम, नोहा आणि रोज ऑफ शेरॉन ही तरुण मुलगी, तिचा पती कॉनी आणि पा यांचे बंधू अंकल जॉन अशी मुख्य पात्र आहेत. एका जुन्या छोट्या ट्रकवर आपलं किडूकमिडूक लादून ते कॅलिफोर्नियाच्या दिशेनं प्रवास सुरू करतात. 2000 मैलांचा दुष्काळी प्रदेशातील हा प्रवास तसा सोपा नाही. टॉम हा जोड कुटुंबातला तरुण पोरगा या कादंबरीचा नायक. मनानं चांगला पण परिस्थितीवश गुन्हेगारीकडे वळलेला. त्याचा मित्र धर्मोपदेशक जिम कॅसी हे पात्रही तसं महत्त्वाचं. कॅलिफोर्नियाकडे निघालेल्या काफिल्यातले हे शिलेदार. हे दीर्घ आणि गुंतागुंतीचं कथानक आहे. ते समजून घेण्यासाठी कादंबरी वाचणं श्रेयस्कर. आशा ही जीवनाची ऊर्जा आहे आणि दुःख वाटून घेण्यासाठी आपलं असं कोणीतरी आपल्याबरोबर असावं लागतं. मग काळ कितीही कठीण आला तरी जगणं सुसह्य होऊ शकतं, असा संदेश लेखक देतो. रोज ऑफ शेरॉनचा पती कॉनी नंतर जोड कुटुंबाला सोडून जातो, तेव्हा ती गर्भवती असते. शेवटी जोड कुटुंब राहत असलेल्या विस्थापितांच्या वसाहतीमध्ये अतिवृष्टी होते. त्यामुळे या फाटक्या लोकांचे संसार भिजून जातात. रोगराई पसरते. रोज ऑफ शेरॉनचं मूलही दगावतं. कादंबरीचा शेवट स्टाईनबेकनं फारच धक्कादायक केला आहे. त्यामुळे या कादंबरीवर अश्लीलतेला उत्तेजन दिल्याची टीका झाली. वाढत्या जनरेट्यामुळे प्रकाशकानं हा शेवट बदलण्याची विनंती स्टाईनबेकला केली, पण त्यानं ती पार धुडकावून लावली. यथावकाश लोकांनीही हा शेवट स्वीकारला. विस्थापितांच्या या वसाहतीमध्ये एक मुलगा आपल्या प्रौढ पित्यासह दाखल होतो. आठवडाभर काहीच खायला न मिळाल्यामुळे त्याचे वडील गलितगात्र झालेले असतात. खायला काहीच उरलेलं नसतानाही त्यांना मदत करायचा निर्णय जोड कुटुंबाची प्रमुख सदस्य मा घेते. ही मदत काय ते सांगणारा कादंबरीतला हा उतारा. अचानक तो मुलगा हमसाहमशी रडू लागला. ते मरून जातील, भुकेनं मरणार ते.
हुश्श, मा म्हणाली, काळजी नको करू, आपण विचार करू काय करायचं ते. माने रोज ऑफ शेरॉनकडे पाहिलं. ती पांघरुणात अंग आक्रसून घेऊन सुशेगात पडली होती. माची आणि तिची ओझरती पण अर्थपूर्ण नजरानजर झाली आणि मग माने त्या पुरुषाकडे पाहिलं. पुन्हा त्या दोन स्त्रियांनी एकमेकींच्या डोळ्यात खोलवर पाहिलं. रोज ऑफ शेरॉनला श्वास रोधल्यागत झालं आणि मग तिला धाप लागली. हो, माच्या नजरेचा अर्थ समजून रोज ऑफ शेरॉन म्हणाली. त्या धान्य कोठारात इतका वेळ पडून राहिलेली रोज ऑफ शेरॉन आता उठली आणि शांतचित्त होऊन अगदी निश्चल बसली. मग तिने अंगावरची रजई बाजूला सारून आपलं थकलेलं शरीर सावरून घेतलं आणि रजई अंगाभोवती लपेटून घेतली. ती हळूहळू त्या कोपऱ्यापर्यंत चालत गेली आणि तिने त्या माणसाच्या भकास चेहऱ्याकडे पाहिलं, त्याच्या विस्फारलेल्या भयभीत डोळ्यांमध्ये पाहिलं आणि मग ती अगदी हळूच त्याच्या बाजूला झोपली. त्याने आपलं डोकं डावी उजवीकडे हलवलं. रोज ऑफ शेरॉननं लपेटून घेतलेली रजई थोडी सैलावली आणि आपले स्तन अनावृत्त केले. तुम्हाला प्या लागल, ती म्हणाली. ती पुढे झाली आणि तिनं त्याचं डोकं जवळ घेतलं. तिचे हात त्याच्या केसात हळूवार फिरू लागले. तिनं वर पाहिलं आणि मग त्या कोठारावर सर्वत्र नजर फिरवली. आपले विलक्षे ओठ तिने मिटून घेतले. तिच्या चेहऱ्यावर एक गूढ स्मित विलसलं. कोणी कल्पनासुद्धा करू शकणार नाही असा हा कादंबरीचा शेवट एकदम अंगावर येतो. नुकतंच आपलं अपत्य गमावलेली तरुण स्तनदा माता एका परक्या माणसाची भूक भागवण्यासाठी त्याला स्तन्यपान कशी काय करू देते हे आकलनाच्या पलीकडचंच. स्टाईनबेकनं समाज मनाला दिलेला हा जबर धक्का ठरला. कादंबरीची परिणामकारकता वाढवून गेला. तत्कालीन अमेरिकी समाजामध्ये त्यावर उलटसुलट प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविकच होतं. घडलंय तसंच, पण स्टाईनबेक बदला नाही. टोकाचा विरोध होऊनही त्यानं शेवटी शेवट बदलायला नकार दिला आणि त्यावर तो ठाम राहिला. साधी माणसं किती फाटकी कफल्लक असली तरी त्यांच्यातील दानत खूप मोठे असते. कद्रू वृत्तीच्या तथाकथित श्रीमंतांपेक्षा तर अशी माणसं खूपच मोठी असतात हे सांगणारा प्रसंग कादंबरीत खूपच प्रत्ययकारकरित्या उतरला आहे. सन 1902 मध्ये जन्मलेला स्टाईनबेक तसा पेशानं पत्रकार. पुढं तो ललित लेखनाकडे वळला. त्यानं तब्बल 17 कादंबऱ्या, एक कथासंग्रह, 4 अनुवादित पुस्तकं, अनेक लेख असं विपुल लिखाण केलं. The grapes of रॉथसाठी त्याला प्रतिष्ठेचा पुलित्झर पुरस्कार मिळाला.
पुढं सर्वोच्च नोबल पुरस्कारानंही त्याचा सन्मान झाला. सन 1940मध्ये the grapes of रॉथवर कृष्णधवल चित्रपट आला आणि गाजला आहे. त्याला ऑस्करसाठी 5 नामांकन मिळाले. जॉन फोर्ड उत्कृष्ट दिग्दर्शन आणि जेन डॉरवेल उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री ऑस्करचे मानकरी ठरले. या कादंबरीनं अमेरिकी समाजमन हादरलं. खरंच आपण इतके असंवेदनशील आहोत का? आपल्या बांधवांवरचा अन्याय आपल्याला दिसला कसा नाही, असे प्रश्न त्यांना पडले. कादंबरीचं जसं स्वागत झालं तसा तिचा निषेधही झाला. काही ठिकाणी तिच्या प्रती जाळण्यात आला. तिकडे आयर्लंड, तुर्कस्तानपर्यंत पडसाद उमटले. स्टाईनबेकचं हे पुस्तक अतिरंजित असल्याची टीका झाली. स्टाईनबेक मात्र ठाम राहिला. एका वर्षातच या पुस्तकाच्या 4,30,000 प्रती खपल्या. पुढे युरोप, अमेरिकेतील प्रमुख वृत्तपत्रांनी प्रसिद्ध केलेल्या 100 अव्वल पुस्तकांच्या यादीत या अभिजात कादंबरीला वरचं स्थान मिळालं. चित्रपटाचं चित्रीकरण सुरू झालं तेव्हाही स्थलांतरितांची अवस्था अशीच होती. चित्रपटाचा निर्माता डेरिल झनू याला कादंबरीतील चित्रण अतिरंजित आहे की काय अशी धास्ती वाटत होती. त्यानं चित्रपटाच्या क्रूमधील कोणाला सुगावा लागू न देता काही जणांना हे वास्तव तपासण्यासाठी प्रत्यक्ष रूट 66वर पाठवलं. काही दिवस पाहणी करून हे लोक परत आले. त्यांनी सांगितलं ते धक्कादायक होतं. स्टाईनबेकनं जे लिहिलं होतं ते खरंच होतं, ते अतिरंजित नव्हतं. उलट त्यानं ते थोडं सौम्य स्वरूपात मांडलं होतं. यावरून स्थलांतरितांना प्रत्यक्षात किती वाईट जीवन जगावं लागलं असेल याचा अंदाज यावा. किडूक मिडूक घेऊन रस्ता तुडवणारी हातबल माणसं पाहून डोळे पाणावले नाहीत असा सहृदय माणूस आढळणार नाही. तुम्ही सहृदय आहात की नाही हे तपासायचं असेल तर अशा कहाण्या सांगणारी पुस्तकं, चित्रपट पाहून आपला सहृदयता बुद्ध्यांक तुम्हाला जोखता येईल. अगदी ताजं उदाहरण द्यायचं तर कोरोनातील विस्थापनावर बनलेला 1232 किलोमीटर्स हा 1.5 तासाचा माहितीपट डिस्ने हॉटस्टारवर जरूर पहा. बिहारला आपल्या गावी सायकलवरून निघालेल्या काही तरुणांचा 1232 किलोमीटरचा खडतर प्रवास दिग्दर्शक विनोद कापरी यांनी प्रत्येकारकरित्या दाखवला आहे. घरामध्ये आरामात राहून फूड चॅलेंजसारख्या पोटभर उपक्रमात मग्न राहिलेल्या स्वार्थी सुखवस्तूंना खरं तर ही चपराक आहे. भारतात कोरोना ठाणबंदीच्या काळात अन्न पाण्याविना जीवच जाण्याची भीती निर्माण झाल्यावर शहरवासियांचं आयुष्य सुखकर करणाऱ्या 3 कोटी मजुरांनी झोपड्यांबाहेर पडून आपल्या मुलखाकडे पायपीट सुरू केली. पोलिसांच्या लाठ्या खात सायकलनं आणि मिळेल त्या वाहनानं हे अर्धपोटी लोक आपल्या गावचा रस्ता जवळ करीत होते. पोट जाळायला शहरातील झोपडपट्ट्यात वळवळणारा जिनं जगणाऱ्यांचे आईवडील, बायका, मुलं, जमिनीचे तुकडे तिकडे गावाकडेच तर असतात.
या मजुरांची व्यथा गुलजार यांनी संवेदनशीलपणाने एका कवितेत टिपली. नंतर ती 1232 किलोमीटर्स या चित्रपटाचा भाग बनली. विशाल भारद्वाज यांनी संगीतबद्ध केलेल्या कवितेतला दर्द प्रख्यात गायक सुखविंदर सिंग यांनी ताकदीनं आपल्यापर्यंत पोहोचवला आहे. यूट्यूबवरही तुम्हाला हे गाणं ऐकता येईल. मरेंगे तो वही जाकर जहां पर जिंदगी है, यहाँ तो जिस्म लाकर प्लग लगाए थे. मशीनें बंद होने लग गई थी शहर की सारी, उन्हीं से हाथ पांव चलते रहते थे, वरना जिंदगी तो गांव ही में बो के आए थे. वो बंटवारे चचेरे और ममेरे भाइयों वाले, सगाई शादियां खलियान और सूखे, भले हर बार अपना आसमां बरसे या ना बरसे, मुकदमे सारे लड़ते थे वहीं पे जिंदगी के, मरेंगे तो वही जाकर जहां पर जिंदगी है. ही झाली शहराकडून आपल्या गावाकडे परतणाऱ्यांची व्यथा. अपरिहार्य सक्तीमुळे गावाकडून परमुलुखात नशीब आजमावायला निघालेल्यांची कथा आणि व्यथा जाणून घ्यायची असेल तर द ग्रेप्स ऑफ राथ सारख्या अभिजात कादंबऱ्या वाचल्या पाहिजेत. 1947च्या फाळणीवरचं वाङ्मय वाचलं पाहिजे. सुस्थिर जगण्याला सोकावलेल्यांना माणुसकीचा गहिवर जाणून घ्यायचा असेल तर गरिबांची ही जीवघेणी तांगडतोड समजून घ्यावी लागेल. लोकहो लोकहो, पृथ्वीतलावरली किंवा देशातली गरिबी संपलेली नाही. बळजोरांकडून होणारं शक्तिहीनांचं शोषण थांबलेलं नाही. उलट गरिबी आणि गरिबाला आपणच आपल्या विषयपत्रिकेवरून हद्दपार केला आहे. दारिद्र्यातून मध्यमवर्गात प्रवेश केलेल्यांना पूर्वी गरिबांविषयी आस्था वाटायची. अनेक थोर लोकांचे चरित्र म्हणजे दारिद्र्याशी केलेला संघर्ष असायचा. अशा पुस्तकांचा बोलबाला असणारा तो काळ होता. तेव्हा आपल्या चित्रपटाचे नायक गरीब असायचे. पराभव समोर दिसत असतानाही ते क्रांतीची भाषा बोलायचे. आठवा दो बिघा जमीन, मदर इंडिया, नया दौर, श्री 420, नमक हराम. चित्रपटात प्रेमगीतांबरोबर क्रांतीगाणीही गायलं जायचं. सुरेश भटांचं उषःकाल होता होता काळरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली हे गीत आशा भोसलेंच्या स्वरात ऐकताना अंग अंग चेतून उठायचं. 21व्या शतकात हे चित्र बदललं. आता हिंदीच नव्हे तर अगदी भाषिक चित्रपटातूनही गरिबी गायब झाली आहे. गरीब तिथेच आहेत. त्यांच्या कहाण्या सांगणारे, लिहिणारे, वाचणारे बेपत्ता झालेत. दररोज हातातोंडाची गाठ न पडणाऱ्यांचा लोकसंख्येतील वाटा मोठा आहे. विस्थापितांचे प्रश्नही सुटलेले नाहीत. अर्धशतक लोटलं तरी कोयना धरणग्रस्तांना अद्याप आपण न्याय देऊ शकलेलो नाही. शेतकऱ्यांच्या शोषणाला तर मर्यादाच नाही. आणि आपल्याला वाटतं या देशाचा खूप विकास झाला आहे. आभासी दुनियेत रमलेल्यांना, भ्रमात राहणाऱ्यांना कोणी जागं करावं?